नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा सराव प्रश्नपत्रिका काही घेणार आहोत. जसे की आपल्याला आज पंचवीस प्रश्नांचा मी हा सराव पेपर आपल्यासमोर मांडणार आहे. या प्रश्नात सर्व मिक्स विषय आहेत, त्याच्यामुळे पहिला पेपरसाठीचे ही तयारी आपण या सराव पेपर प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून करूया. बालविकासाच्या संदर्भात झोन ऑफ प्रॉक्सिमेंटल डेव्हलपमेंट म्हणजे समीप विकास क्षेत्र ही संकल्पना कोणत्या शास्त्रज्ञ मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर इथे पर्याय दिसतात आपल्याला विगोत्स्की, जीन पियाजे, कोहलबर्ग आणि ब्रुनर. तर याचं योग्य उत्तर आहे विगोत्स्की. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, भाषा शिक्षणात अपठित गद्य प्रश्नांचा उद्देश काय असतो? तर वाचन तप समज तपासणे, शब्दसंग्रह वाढवणे, लेखन कौशल्य तपासणे, व्याकरण तपासणे. तर याचं योग्य उत्तर आहे वाचन समज तपासणे. प्रश्न तिसरा आहे, गणित शिक्षणामध्ये कॉन्क्रीट ते ॲबस्ट्रॅक्ट या पद्धतीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर वेग वाढवण्यासाठी, सूत्रे पाठ करण्यासाठी, समज वाढवण्यासाठी, गुण मिळवण्यासाठी असे पर्याय आहेत. तर त्याचं योग्य उत्तर आहे समज वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, पर्यावरण अभ्यासात सरल पोर्टलचा उपयोग कशासाठी होतो? तर शालेय उपस्थिती नोंदण्यासाठी, शालेय योजनांची माहिती देण्यासाठी, परीक्षा निकाल तपासण्यासाठी, शिक्षक प्रशिक्षणासाठी. तर इथं शालेय योजनांची माहिती देण्यासाठी सुद्धा सरल पोर्टलचा वापर केला जातो. बालविकासात नैतिक विकासाच्या टप्प्यांची मांडणी कोणत्या शा मानसशास्त्रज्ञाने केली आहे? तर याचे पर्याय आहेत पियाजे, एरिक्सन, कोहलबर्ग आणि फ्राईड. आणि योग्य उत्तर आहे कोहलबर्ग. पुढचा प्रश्न आहे, बालमानसशास्त्रात संज्ञानात्मक विकास सिद्धांत कोणाचा आहे? पियाजे, विगोत्स्की, ब्रुनर, स्किनर. तर याचं उत्तर आहे संज्ञानात्मक विकास सिद्धांत हा पियाजेंचा आहे. याच्यावर नक्की प्रश्न येतो, म्हणून आपण थोडं याचे या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या. ऑपरेट कंडिशन सिद्धांत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला? स्किनर, पियाजे, फ्राईड, एरिक्सन. तर याचं योग्य उत्तर आहे स्किनर. भाषा शिक्षणात व्याकरण शिकवण्याचा मुख्य उद्देश काय आहे? शुद्ध लेखन, शुद्ध उच्चार, शुद्ध वाचन, शुद्ध भाषिक रचना. तर याचं उत्तर आहे शुद्ध भाषिक रचना. गणितातील संख्या संकल्पना कोणत्या टप्प्यात विकसित होते? तर इथं बालकांच्या विकासाचे टप्पे दिले आहेत, बाल्यावस्था, किशोरावस्था, प्रौढावस्था, वृद्धावस्था. तर संख्या संबोध हा बाल्यावस्थेमध्ये गणनपासून तर मोजण्यापर्यंतच्या प्रवासात होत असतो, म्हणून बाल्यावस्था. पर्यावरण अभ्यासात जलचक्र कोणत्या घटकांशी संबंधित आहे? पाणी, हवा, माती पहिला पर्याय, दुसरा पाणी, सूर्य, ढग, पाणी, बाष् बाष्पीभवन, वर्षाव, पाणी, वनस्पती, प्राणी. आता आपण जर हे पर्याय बघितले तर आपल्याला बरेच कन्फ्युजन निर्माण करणारे असतात, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे. हा प्रश्न मी यापूर्वीसुद्धा आपल्याला सरावात घेतलेला होता. तर याचं योग्य उत्तर आहे पाणी, बाष्पीभवन आणि मग वर्षाव. पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि तो पाणी बाष्पीभवन नंतर ते त्याला थंड झाल्यानंतर वर्षाव सुरू होतो. बालविकासात इगो संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडली? फ्राईड, पियाजे, एरिक्सन, विगोत्स्की. तर फ्राईड यांनी ही इगो संकल्पना मांडली आहे, ती आपण समजून घ्या. ब्लूम्स टेक्सॉनॉमीमध्ये सर्वात उच्च स्तर कोणता? तर ज्ञान, समज, अनुप्रयोग, मूल्यांकन. तर याचं उत्तर आहे मूल्यांकन. तर ब्लूमची टेक्सॉनॉमीमध्ये आपण जे स्तर आहेत त्याच प्रश्न एक येऊ शकतो, म्हणून हा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. भाषा शिक्षणात श्रवण कौशल्य विकसित करण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? वाचन, कथाकथन, लेखन, व्याकरण सराव. आता श्रवण कौशल्य म्हणजे ऐकण्याचं कौशल्य विकास करायचा असेल तर कथाकथन ही पद्धत योग्य आहे. गणितात शून्य ही संकल्पना कोणत्या गणितज्ञाने दिली? आर्यभट्ट, भास्कराचार्य, पायथागोरस, रामानुजन. तर हे आर्यभट्ट हे योग्य उत्तर आहे. पर्यावरण अभ्यासात जैवविविधता म्हणजे काय? विविध प्राणी, विविध वनस्पती, विविध जीवसृष्टी, विविध माती असे पर्याय आहेत, पण त्याचे योग्य उत्तर आहे विविध जीवसृष्टी. पुढचा प्रश्न आहे, बालविकासात खेळ हा घटक कोणत्या विकासाशी संबंधित आहे? शारीरिक, सामाजिक, भावनिक, सर्वच. तर खेळामधून बऱ्याचदा याचं उत्तर आपण शारीरिक लिहितो की, परंतु खेळातून सामाजिक विकास पण होतो. विद्यार्थी एकमेकांशी मैत्री करतात, त्याच्यातून सामाजिक विकास होतो, एकमेक मित्रांसोबत त्यांचा भावनिक विकाससुद्धा होत असतो. म्हणून सर्वच किंवा हे उत्तर डी हे बरोबर आहे. कन्स्ट्रक्टिव्हिझम ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? तर पियाजे, विगोत्स्की, ब्रुनर आणि सर्वच असे चार पर्याय आहेत. तर कन्स्ट्रक्टिव्हिझम हा ज्ञानरचनावाद म्हणतात याला. ज्ञानरचनावाद हा पियाजे, विगोत्स्की आणि ब्रुनर यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेला असल्यामुळे सर्वच याचं उत्तर आहे. भाषा शिक्षणात अपठित पद्य प्रश्नांचा उद्देश काय असतो? तर भाषा शिक्षणामध्ये जे काव्य असतं आणि अपठित असतं ते काव्य समज तपासणे, शब्दसंग्रह वाढवणे, लेखन कौशल्य तपासणे, व्याकरण तपासणे. तर इथं याचं योग्य उत्तर आहे काव्य समज तपासणे. तर पुढचा प्रश्न आहे, गणितात त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? हे उत्तर अतिशय सोपं असलं तरीसुद्धा आपण पर्यायामध्ये बघून बऱ्याचदा एक द्वितीयांश लांबी गुणिले उं उंची, लांबी गुणिले उंची, दोन गुणिले आधार म्हणजे लांबी गुणिले उंची आणि एक द्वितीयांश उंची गुणिले बाजू. तर याचं उत्तर आहे एक द्वितीयांश लांबी गुणिले उंची. पर्यावरण अभ्यासात वनसंवर्धन म्हणजे काय? जंगल तोडणे, जंगल जपणे, जंगल विकणे, जंगल नष्ट करणे. तर वनसंवर्धन म्हणजे वन जंगल जपणे ह्या हे योग्य उत्तर आहे. बालविकासात ओळख विरुद्ध गोंधळ हा टप्पा कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला? एरिक्सन, पियाजे, फ्राईड, स्किनर. तर एरिक्सन यांनी हा सिद्धांत मांडला आहे म्हणून याचं उत्तर एरिक्सन. मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? हावर्ड गार्डनर, पियाजे, विगोत्स्की, ब्रुनर. तर मल्टिपल इंटेलिजन्स थेअरी ही हॉवर्ड गार्डनरचा जो बहुहित विज्ञान बुद्धिमत्ता सिद्धांत आहे तो आहे, त्यामुळे हॉवर्ड गार्डनर हे उत्तर आहे. तर या सिद्धांतावर दोन तीन प्रश्न येतात आणि नेमक्या चुका होतात, म्हणून सर्व सिद्धांत व्यवस्थित समजून घ्यावेत. भाषा शिक्षणात शुद्धलेखन तपासण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? वाचन, लेखन, श्रवण, बोलणे. आता शुद्धलेखन जर तपासायचं असेल तर त्याचं लेखन तपासावं लागेल, म्हणून लेखन.
गणितात पायथागोरस प्रमेय कोणत्या आकृतीशी संबंधित आहेत? आपल्या सर्वांना माहिती आहे काय पायथागोरस प्रमेयाच्या सू सूत्रानुसार तिथे आपण कर्णवर्ग बरो कर्णाचा वर्ग आणि पा दोन्ही बाजूंच्या लांबीचा रुंदीचा विचार करत असतो, म्हणून इथे त्रिकोण हे त्याचे योग्य उत्तर आहे. पर्यावरण अभ्यासात सौर ऊर्जा कोणत्या स्रोताशी संबंधित आहे? तर सौर ऊर्जा ही सूर्याशी संबंधित असल्यामुळे सूर्य हे योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे हे पंचवीस प्रश्न आज मी मिक्स स्वरूपात आपल्यासमोर मांडले, ते परीक्षाभिमुख आहेत. याची आपण तयारी करून घ्या, पुन्हा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. असे प्रश्न येत असतात. प्रश्न जसाचा तसा जरी येत नसला तरी प्रश्न कसे येतात या दृष्टीने मी आपला आजचा व्हिडिओ दिलेला आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच पुढील परीक्षेसाठी तयारी कराल. परीक्षेला अतिशय कमी कालावधी बाकी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरं जा, थोडा सराव करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला परीक्षेला जाताना काय काळजी घ्यावी आणि कशा प्रकारे शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आपली मानसिकता असावी या संदर्भात आपल्याला व्हिडिओ देणार आहे. तर आपण नक्की त्या व्हिडिओची वाट पहा. आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.